सर्व गुणवंत विद्यार्थी, त्यांचे पालक, शाखेचे सभापती, सदस्य तसेच संस्थेतील संचालक मंडळ, शाखा प्रमुख, शिक्षक, बंधू भगिनींनो, शिक्षण हे सामाजिक परिवर्तनाचं साधन आहे हे समजून सर्वसामान्य जनतेला शिक्षण भेटावं म्हणून माननीय महर्षी शंकरराव नारायणराव मोहिते-पाटील म्हणजे काकासाहेब यांनी शिक्षण प्रसारक मंडळाची 23 जून 1948 रोजी स्थापना केली.
हा सत्कार करत असताना एक दिसून आलं की मुलांच्यापेक्षा पालकांच्या चेहऱ्यावर हा आनंद होता. मुलं गंभीरपणे होते, पण पालक मात्र एकदम खुशीत होते. आणि त्यातल्या त्यात महिला पालक, पुरुष पालक माझ्यासारखं. पण निश्चितपणे संस्थेच्या दृष्टीने हे कौतुकास्पद गोष्ट आहे, आपल्या परिसराच्या दृष्टीने हे कौतुकास्पद गोष्ट आहे. आपण जर पाहिलं तर मागच्या 5-6 वर्षापूर्वी आपल्या परिसरातील विद्यार्थी लातूरला जात होते. कशात जात होते लातूरला? काय तर नेट सेट काय तर काय भानगड आहे ते मला काय माहीत नाही, परंतु रानू दिदीच्या मार्गदर्शनाखाली आपण असा अकलूजमध्ये सदासमान्य जिल्ह्यामध्ये हा कोर्स आपण सुरू केला. मला वाटतं लातूरला जाताना 2-2 लाख 3-3 लाख रुपये तिथं डोनेशन दिलं जातं, पालकांना तिथं जाऊन राहावं लागत होतं. पण एक म्हणतात की ज्या काय आंबाडी विकतात तसं झालं होतं इतक्या दिवस, परंतु ह्या नेटमध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी यश मिळवलेलं आहे, त्याबद्दल त्यांचंही कौतुक. आणि पहिल्या संचालक झाल्यानंतर आम्ही आढावा घेतला परीक्षेचा, 10वी परीक्षेचा, 12वी परीक्षेचा. त्यावेळेस आम्हाला असं दिसून आलं की आपले विद्यार्थी 50% आतच होते, 60% म्हणजे डोक्यावरनं पाणी. मग त्या संस्थेनं निर्णय घेतला की आपली गुणवत्ता वाढली पाहिजे आणि त्यासाठी काय करता येईल. त्यासाठी 84 सालामध्ये, बरोबर आहे का, 84 सालामध्ये शिक्षण 10वी आणि 12वीची परीक्षा होती, तशी शिक्षण प्रसार मंडळाच्या प्रत्येक वर्गाची परीक्षा होती. पेपर तपासताना जे शिक्षक शिकवतात त्यांच्याकडे पेपर तपासायला जात नाहीत, दुसऱ्या शिक्षकाकडे जातात. आणि याचा फायदा आज आपल्याला दिसून येतो की आज 100 किती 70 152 विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याची संधी आपल्याला मिळाली. म्हणजे हे काय थोडी थोडकी नाही, 152 विद्यार्थ्यांना इथं आपण बोलवलं 50% आपलं 90%पेक्षा जास्त गुणवत्ता असणाऱ्या विद्यार्थ्यांना निश्चितपणे हे गुणवत्ता झालेली आहे. परंतु मला एक सांगावं लागेल की आता स्पर्धेचं युग आहे. आपण जे यश मिळालं ह्या यशावर हुरळून जाता उपयोग नाही. यामध्ये आणखीन गुणवत्ता कशी वाढेल याचा प्रयत्न झाला पाहिजे. सगळ्या विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आले पाहिजेत. आज काय झाले की प्रत्येक ठिकाणी इंग्लिश माध्यमाची शाळा निघालेली आहेत आणि त्यामुळं मराठी माध्यमाकडं पाहण्याचा दृष्टिकोन ह्या कमी होत चाललेला आहे. हे जे आव्हान आपल्यासमोर आहे, शिक्षण प्रसार मंडळ सतत आपल्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शालेय क्रीडा स्पर्धा असतील, NCC असेल, त्याचप्रमाणे लेझिम असेल, त्याचप्रमाणे विविध गुण स्पर्धा असतील, ह्या सर्वांचा आपण पाठपुरावा करतो आहोत. आज जर आपण बघितलं तर संग्राम मित्र मंडळाच्या माध्यमातून 80,000 लेझिमचे खेळाडू तयार झालेले आहेत. प्रताप क्रीडा मंडळाच्या माध्यमातून गेले 38 वर्ष विविध खेळाला वाव देण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. यामध्ये जवळजवळ 1 लाखपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. मी फक्त एक विनंती करणार आहे की ह्या विद्यार्थ्यांना तुम्ही तुमचं मत थोपवू नका त्यांच्यावर. त्या विद्यार्थ्यांना जे व्हायचं आहे ते होऊ द्या. कोणाला डॉक्टर व्हायचं असेल डॉक्टर होऊ द्या, इंजिनियर व्हायचं असेल इंजिनियर होऊ द्या, सायन्समध्ये जाऊन एखादा पायलट होऊ द्या, एखादा चित्रकार होणार चित्रकार होऊ द्या. तुमचं मत तुम्ही तुमच्या डोक्यात घेऊ नका. मला वाटतं आपल्या अकलूजमधलं एक उदाहरण आहे सदाशिव महाविद्यालयातला, की सदाशिवराव महाविद्यालयातला एक विद्यार्थी 85च्या दरम्यान बोर्डामध्ये 8वा आला होता. त्याला जायचं तर दुसरीकडे शाखेमध्ये, पण वडिलांनी त्यांना दबाव आणला आणि डॉक्टर हो म्हणून सांगितलं. 6 महिन्याच्या आत वेळ झालं.
म्हणजे विद्यार्थ्यांच्या मनाचा देखील आपण विचार केला पाहिजे आणि तरच विद्यार्थी पुढे जाईल. आपलं मत विद्यार्थ्यावर डावलता उपयोगाचं नाही. 20 ते 25 चालू आहे. TV आहे, मोबाईल आहे, जात्यावरची गाणी संपली, वाव्या संपल्या, सगळं संपत चाललेलं आहे. आणि हे जे आपल्या महाराष्ट्रातील लोककला जपण्याचा प्रयत्न हा आपल्या वतीने आपण गेल्या वर्षापासून सुरू केलेला आहे. मी ज्यावेळेस अकलूजचा पहिला सरपंच झालो तर जुना बाजारतळ म्हणजे आत्ता शंकरामूर्ती माहिती शॉपिंग सेंटर जवळजवळ 10 एकराची जागा, तिथं महिलांना जागा पुरत नव्हती खेळण्यासाठी. आज जर बघितलं आपण तर तिथं नावाला महिला उपस्थित होतात. त्याला अनेक कारण आहेत. म्हणून हे एक जुना परंपरा, आपला खेळ आपण जपण्यासाठी महाशिवरात्र यात्रा कमिटीच्या वतीनं गेल्या वर्षापासून आपण उपक्रम चालू केलेला आहे. गेल्या वर्षी आपण श्रावणी पोळा, श्रावणी महोत्सव साजरा केला, परंतु ह्या वर्षापासून, चालू वर्षापासून नागपंचमीचा सोहळा हा सतत ह्या शिवपार्वती मंदिरापाशी साजरा केला जाणार आहे. मी विद्यार्थ्यांना आवाहन करणार आहे की ह्या श्रावणी सोहळ्याला आपण उपस्थित राहायचं आहे, आनंद घ्यायचा आहे. आम्ही काही काय पेपरबाजीसाठी करत नाही. तर निश्चितपणे ज्यांच्या घरामध्ये सुशिक्षित पालक असतील, ज्यांच्या घरामध्ये तिथं वातावरण असेल, त्या वातावरणातल्या पालकांनी इंग्लिश शाळेमध्ये घातलं तर चालतं आहे. माझ्या घरामध्ये मी मेंढरं राखतोय, मी रानात दारं धरतोय, आम्हाला त्यातलं काय माहीत नाही, आम्ही अंगठा खोडतो. त्या माणसाने आपल्या मुलांना इंग्लिश शाळेमध्ये टाकू नये, मराठी शाळेमध्ये टाका. त्याला मराठी शाळेतनं त्याला ज्ञान चांगलं येतं, एवढंच मला सांगायचं. तुम्ही म्हणणार तुमची पोरं नातू घालता तुम्ही इंग्लिश शाळेमध्ये, पण ते वेगळ्या परिस्थिती आहे. पण निश्चितपणे मराठी शाळेमध्ये तुम्ही मराठी माध्यमातून तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना शिक्षण द्या. मी परत पालकांना विनंती करणार आहे की तुमच्या विद्यार्थ्यावर गुणवंत विद्यार्थी सत्कार केला, त्यांच्यावर तुमचं मतं थोपू नका, ठोकू नका. त्यांना जे व्हायचं आहे ते हो.